खंबाटकी बोगद्याजवळ कंटेनर, टँकर व तीन कारचा विचित्र अपघात. सातारा- पुणे महामार्गावर शुक्रवारी सायंकाळी खंबाटकी बोगद्याच्या पुढे कंटेनर, टँकर आणि तीन कार यामध्ये विचित्र अपघात झाला. यात तीन कार व ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर खंबाटकी जुन्या टोलनाक्याजवळ कंटेनरचे पुढील दोन टायर धडीसह निसटल्याने कंटेनर रस्त्यातच आडवा झाल्याने वाहतूक खोळंबली होती. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, जुन्या टोलनाक्याजवळ एका कंटेनरची पुढील दोन्ही चाके निखळल्याने रस्त्यावरच आडवा झाला होता. त्यामुळे पुण्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे वाहनांच्या बोगद्यांपर्यंत रांगा लागल्या होत्या. हा कंटेनर रस्त्यातून बाजूला काढण्याचे काम सुरू होते. याचवेळी सायंकाळी साडेचारच्या सुमारास खंबाटकी बोगदा ओलांडल्यानंतर उतारावर कंटेनरच्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कंटेनरने एका कारला धडक दिली. ही कार पुढील टँकरवर आदळली. त्याचवेळी कंटेनरने दुसऱ्या दोन कारला जोरदार धडक दिली. यामध्ये एक कार दुसऱ्या कारवर आदळून ती त्या कारच्या वर जाऊन आदळली. या अपघातामुळे खंबाटकी बोगदा ते जुन्या टोल नाक्यापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी क्रेनच्या साहाय्याने वाहने बाजूला हटवून वाहतूक सुरळीत केली.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.